हे आहेत भारतीय जनता पार्टीचे माजी नगरसेवक रवी सुडे. सुरुवातीला Shivsena व आता भारतीय जनता पार्टीमध्ये ते कार्यरत आहेत. Nitin Gadkari, Devendra fadnavis यांच्यासह अनेक नेत्यांसोबत त्यांचा सहवास लाभलेला आहे. असे हे राजकारणातील एक अभ्यासू व मितभाषी नगरसेवक म्हणून परिचित असलेल्या रवी सुडे यांच्या संदर्भातील सक्सेस स्टोरी घेऊन आम्ही आज तुमच्यासमोर आलेलो आहोत. लातूर जिल्ह्यातील मुशिराबाद या छोट्याशा गावामध्ये त्यांनी शेती घेतलेली आहे आणि मुशिराबादच्या माळरानावर त्यांनी अक्षरशः नंदनवन फुलवले आहे असेच म्हणावे लागेल. ते शेती व्यवसायाबरोबरच हॉटेल व्यवसायात देखील उतरलेले आहेत. अशा या रवी सुडे यांच्या राजकारणातील व शेती व्यवसायातील प्रवासाबद्दल आम्ही तुम्हाला या व्हिडिओमध्ये माहिती करून देणार आहोत. चला तर आता पाहूया भारतीय जनता पार्टीचे माजी नगरसेवक रवी सुडे यांचा राजकारण ते शेती व्यवसाय हा प्रवास.
नमस्कार मित्रांनो, मी gopalkulkarni, Madhyam Vruttमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत लातूर तालुक्यातील मुशिराबाद येथे. मुशिराबाद येथे माजी नगरसेवक रवी सुडे यांचं फार्म हाऊस आहे. अत्यंत रोड टच असलेले हे फार्म हाऊस म्हणजे त्यांनी माळरानावर फुलवलेले नंदनवनच म्हणावं लागेल. तर त्यांच्या या फार्म हाऊसबद्दल आणि शेतीच्या प्रयोगाबद्दल आज आपण त्यांच्याशी बातचीत करूया. नमस्कार रवी.
नमस्कार.
Madhyam Vruttमध्ये आपलं स्वागत आहे. रवी सुडे हे भारतीय जनता पार्टीचे निष्ठावान नगरसेवक म्हणून ओळखले जातात. एक क्रियाशील कार्यकर्ते म्हणून ते परिचित असताना राजकारण सांभाळत सांभाळत त्यांना शेतीची आवड असल्यामुळे वडिलोपार्जित शेती न करता त्यांनी स्वकष्टातून मुशिराबाद येथे जवळपास 5 एकर शेती घेतलेली आहे. तर या त्यांच्या शेतीच्या प्रवासाबद्दल आज आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. काय एकंदर तुम्ही शेतीकडे कसं काय वळात, म्हणजे आवड होती का तुम्हाला शेती करण्याबद्दल?
नाही, मुळात वडिलोपार्जित शेती आमच्याकडे होतीच.
अच्छा.
तसा आमचा समाज हा शेतीप्रधानच म्हणून ओळखला जातो.
पूर्वी आजोबापासनं वडिलांपासनं शेती हे आमच्या परिवारामध्ये होतीच.
हो.
वडील शिक्षक, आई शिक्षिका.
जिल्हा परिषदला
वडील संस्थेवर शिक्षक होते आणि आई जिल्हा परिषदेला. माझी मोठी बहीण ती पण शिक्षिका आहे.
अरे वा.
परंतु मधल्या काळामध्ये थोडंसं आमचं शिक्षणासाठी लातूरला येणं झालं आणि मग मात्र आम्ही शेतीपासून थोडेसे दुरावले गेलो.
मूळ तुमचे एक प्रॉपर गाव?
मूळ गाव माझं डांगेवाडी, निलंगा तालुक्यामधलं माझं गाव आहे.
बर.
आणि तिथंच आमची वडिलोपार्जित शेती असायची. पण शिक्षणासाठी आम्ही लातूरला आलो आणि मग लातूरचेच रहिवासी झालो,
ओके. वा. लातूरकर झाला तुम्ही.
लातूरकर झालो.
अच्छा.
त्याच्यानंतर लातूरमध्ये शिक्षण पूर्ण केल्यानंतर म्हणजे कसलाही राजकीय वारसा नव्हता.
हो हो.
वडील शिक्षक, आई शिक्षिका अशा परिवारात असतानाही हिंदुत्वाची आवड म्हणून Balasaheb Thakre यांच्या विचारावर प्रेरित होऊन विद्यार्थी दशेपासनं शिवसैनिक म्हणून कामाला सुरुवात केली, राजकीय जीवनाला सुरुवात केली आणि त्यात यश येतही गेलं. विवेकानंद चौक भागामध्ये 10 वर्ष लोकांनी भरभरून प्रेम दिलं आणि 10 वर्ष त्यांची सेवा करण्याची संधी म्हणून मला नगरसेवक म्हणून त्या ठिकाणी लोकांची सेवा करता आली आणि 10 वर्ष त्या भागाचा प्रतिनिधी म्हणून मी भरभरून लोकांची कामं त्या काळामध्ये केलेली आहेत.
आता इथं किती एकर शेती आहे ही?
बघा, माझ्या आयुष्यातली तिसरी निवडणूक, 2 वेळा नगरसेवक राहिलो आणि तिसऱ्या निवडणुकीला मात्र माझा पराभव झाला.
बर.
आणि मग पराभव झाला त्याच्यानंतर 2019 साली माझ्या एका मित्रांनी मला ही जमीन दाखवली. ही जमीन मी बघायला आलो. तुम्हाला खरं सांगतो, ह्या जमिनीला ज्यावेळेला मी बघायला आलो त्यावेळेला ही पूर्णतः पडीक जमीन होती.
अच्छा.
म्हणजे गावातले गुरं चरण्यासाठीचं हे जमीन आणि पडक जमीन अशी ह्या जमिनीची ओळख होती. मग त्यावेळेला मी बघितली त्यावेळेस कुणाचंही मन ते घ्यावं असं वाटत नव्हतं, पण मी ही जमीन विकत घेतली 2019मध्ये आणि मग त्यावेळेला ह्या जमिनीचं सोनं करायचं असा निश्चय केला आणि मग शेतीमध्ये मी गुंतवणूक करत गेलो आणि निसर्ग कृपेनं, ईश्वर कृपेनं अतिशय चांगलं असं नंदनवन या ठिकाणी निर्माण झालेलं आहे.
आता केशर आंबे पण लावलेत ना तुम्ही?
होय.
किती लावले झाडे?
आत्ता आपण शेती घेतल्याबरोबर सुरुवातीला मी 50 झाडांचा प्रयोग केला.
आम्हाला जरा दाखवा बरं झाडं तुमचे. हां.
एकदम सुरुवातीला आपण इकडं माझ्या डाव्या बाजूला पाहाल आणि उजव्या बाजूलाही पाहाल तर सुरुवातीच्या ह्याच्यामध्ये मी 50 झाडं लावण्याचा एक पहिला प्रयोग केला आणि केशर आंबा हा निवडला मी. ह्या खडकाळ जमीन असल्यामुळं त्या आंब्याची लागवड केली आणि 2 वर्षामध्ये अतिशय चांगली वाढ ह्या झाडांची झालेली आपल्याला दिसते.
आणि मग हे झाडं ज्या वेळेला 2 वर्षानंतर 2022 मध्ये एक चांगली फळाला आली आणि ह्याला फळं लागायला सुरू झाली, तेव्हा मात्र मी निर्णय केला की ह्या पूर्ण जमिनीचं सोनं आपल्याला करायचं आहे. आणि मग मी नंतर 150 नवीन रोपं ही केशर आंब्याची करून मागच्या बाजूला आपण बघू शकता, मागच्या बाजूला 2 वर्षामध्येच जवळपास 150 झाडं इथं पाठीमागं आपण केशर आंब्याची लावली.
हे रोप कुठून आणलं तुम्ही? म्हणजे कलम पद्धत केली का?
हे कलम केलेलीच एका नर्सरीमधनं.
अच्छा.
आमच्या एका मित्रांनी ते मला सुचवलं, लातूरमध्येच ती नर्सरी आहे. सुरुवातीला लातूरमधनंच मी 50 रोपं घेतली आणि त्याच्यानंतर मात्र बघा शासनाच्या अतिशय चांगल्या योजना ह्या फळबागेच्या संदर्भात, शेतीच्या संदर्भामध्ये आहेत. मी पोखरा ह्या योजनेअंतर्गत हे मागचे 150 झाडं लावले आणि मग त्या योजनेमध्ये असं आहे की ते रोप सुद्धा शासनाच्या नर्सरीपासून घेतले पाहिजेत असा नियम आहे.
अच्छा. हो.
आणि मग त्यामुळे चाकूरमध्ये असलेल्या शासकीय नर्सरीमधनं हे 150 रोपं मी घेतले. हे पूर्ण लावलेले हे 2 वर्षाचं हे झाड आहे. आणि मी खरं सांगतो की शासनाची इतकी चांगली ही योजना आहे फळबागेच्या संदर्भातली शेतकऱ्यांसाठी की या योजनेअंतर्गत रोप लावण्यापासून म्हणजे त्याचा खड्डा करणे, रोप विकत घेणे, रोप लावणे आणि त्याला खत पाणी आणि त्याला पाणी देण्यासाठीची जी ही ठिबकची योजना आहे, हे आपण बघू शकता की ठिबक मार्फत ह्याला आपण पाणी झाडांना देतो. तर या योजनेअंतर्गत 100% शासन पैसे देत आहे.
बर.
म्हणजे हा फळबाग लागवडीचा पूर्ण खर्च खरं म्हणजे केंद्रातल्या राज्यातल्या ह्या भाजपच्या सरकारचं खरं म्हणजे मनापासून अभिनंदनच केलं पाहिजे की त्यांनी शेतकऱ्यांसाठी इतकी चांगली योजना या ठिकाणी करून दिलेली आहे आणि त्या माध्यमातूनच मी हे फळबाग या ठिकाणी करू शकलो.
आता हे तर नवीन आहे तुमचे फळबाग, तर ते आपण सुरुवातीला ते प्रवेशद्वारामध्ये म्हणजे प्रवेश करताना जे तुम्ही झाडं दाखवली त्याला काही फळं लागली होती का आतापर्यंत?
<coughs> हो, मागच्या वर्षी प्रत्येक झाडाला म्हणजे 3 वर्षानंतर लागवडीपासून 3 वर्षानंतर अतिशय चांगली फळधारणा, असे अतिशय मोठे मोठे आंबे या सगळ्या झाडांना लागली होती.
बहार आलं.
पण बघा खरं सांगायचं झालं तर 3 वर्ष झाली, आता 4 वर्ष झाली समोरच्या त्या 50 झाडांना, म्हणजे आम्हाला एकही आंबा खाता आला नाही.
<laughs>
कारण मागच्या काळात असं होतं ह्याला तार कंपाऊंड नव्हतं आणि मग आता यावर्षी मी तार कंपाऊंड केलंय, पण रोडनी जाणारे वाहतूक खूप असल्यामुळं त्या ठिकाणचे लोक आमच्या समोर खाऊन जायचे. आम्ही म्हणायचे की ठीक आहे, फळ आहे आणि त्याचा सगळ्यांनी आनंद घेतलाच पाहिजे. पण आता आपण तार फिनिशिंग केली आहे, त्यामुळे ह्या वर्षी मात्र नक्कीच ह्या आंब्याचा भार आम्हाला घ्यायला मिळणार आहे.
आणि ह्या फळबाग लागवडीसोबतच तुम्ही तुमच्या फार्म हाऊस शेजारी एक रुद्र हॉटेल पण चालू केलेलं आहे. ते हॉटेल चालू करण्यामागची संकल्पना काय आहे ते एक हॉटेल दाखवा.
होय, आता नाही, आता काय आहे की केवळ शेती आणि शेतीवरच अवलंबून राहणं खरं म्हणजे शक्य नाही.
जोडधंदा पाहिजे काहीतरी.
शेतीसोबत हे फळबाग आणि फळबागेच्या मध्ये सुद्धा आपण हे सगळे आंतरपीक घेतोय, म्हणजे जमिनीचा पुरेपूर वापर आपण करण्याचा प्रयत्न करतोय.
आता आंतरपीक गहू हे गहू केला.
आता इथं आपण गहू केलाय, इथं यापूर्वी इथं सोयाबीन होतं, सोयाबीनचंही उत्पन्न घेतलंय, आता आपण गहू केलाय.
अच्छा.
समोरच्या बाजूला आपण बघाल त्या आंब्याच्या मध्ये तर आपण कांदा, लसूण, मिरची, वांगे अशा भाजीपाला सुद्धा आपण घेण्याचा इथे एक प्रयोग करतोय. आणि मग हे करत असताना केवळ शेतीवर अवलंबून न राहता आपण मेन रोडला असल्यामुळं हा परवा एक 6 महिन्यापूर्वी हा एक निर्णय घेतला आणि इथं हॉटेलच्या व्यवसायालाही मी सुरुवात केली आहे. त्याच्यामुळं शेती आणि शेतीकडेही लक्ष देण्याला त्याच्यामुळे मदत होईल आणि शेतीही आपली चांगली होईल, हा त्यामागचा उद्देश.
आता ह्याच्यामध्ये तुम्ही शेतीमध्ये वेगवेगळे प्रयोग करता, तर या संदर्भात काही तुम्ही कोणाचं मार्गदर्शन घेता का, कृषी अधिकाऱ्याचं किंवा काय?
बघा, शासनाच्या DBT आणि काही शासनाच्या साईट्स आहेत. खरं म्हणजे आवड जर असेल ना तर तुम्हाला त्यातलं खूप काही मिळू शकतं, परंतु आवड जर असेल तर तुम्ही शासनाच्या खूप योजनांचा लाभ घेऊ शकता, खूप वेगवेगळे प्रयोग करू शकता.
चवड सापड.
काय होतंय की आपण, माझं सगळ्याच शेतकरी बांधवांना खरं म्हणजे आवाहन आहे की आपण पारंपरिक शेतीमध्ये अडकलोय, आपण त्याच्या पुढेच जायला तयार नाही. आपण वेगवेगळे प्रयोग जर केले, शासनाचं त्या बाबतीतचं मार्गदर्शन घेतलं, अनुदान घेतलं तर निश्चितपणानं आपली प्रगती झाल्याशिवाय राहत नाही, हा आता माझा विश्वास आहे.
तर या तुमच्या शेतीमध्ये आंबा, पेरू आणि आणखी काय फळ लावले तुम्ही? कोणते कोणते झाडं लावलेत?
नाही, आता केशर आंब्याचं आपण 200 रोप केशर आंबा इथं लावलेला आहे. मग आता पुन्हा घरच्यांनी सांगितलं की म्हणले आंबा खूप झाला आणि इथं आल्यानंतर एक वेगळे समाधान मिळणार आहे, त्यासोबतच फळंही मिळाली पाहिजेत. त्या भावनेतनं इथं मी आता मागच्याच वर्षी पेरू, सीताफळ, चिकू, जांभळ अशी सुद्धा 25 25 25 अशी रोपाची लागवड केलेली आहे. ह्या सगळ्या झाडांना म्हणजे मी तुम्हाला खरंच सांगेन कुलकर्णीजी, मी हे ज्यावेळेला रोप लावले त्यावेळेला लातूरवरनं खास इथे येत होतो फक्त पाणी देण्यासाठी. वेळात वेळ काढायचा आणि झाडांना जगवायचं, म्हणजे अतिशय गांभीर्यानं हे सगळी झाडं त्याच्याकडे लक्ष दिलं आणि त्याचंच हे आज रूप आहे.
अच्छा. किती वर्ष लागले तुम्हाला झाडे जगवायसाठी?
<clears throat> आता 2 वर्षाचं हे रोप आहे. आता तुम्ही बघू शकता, हे जे आता आपण बघताय ह्याला 2 वर्ष झालीत.
अच्छा.
2 वर्षामध्ये हे एवढं झाड आहे तर पुढच्या वर्षी ह्याला नक्की फळधारणा होऊ शकते.
म्हणजे सुरुवातीला 2 वर्ष तुम्हाला पाण्यात ते जगवावंच लागतं, त्याला कोणत्याही झाडाला पाणी घालावंच लागतं सतत.
ह्या झाडांना बघा ते काहीच मागत नाहीत. म्हणजे माझं तर हेच म्हणणं आहे की अतिशय खडकाळ जमीन आहे, काळी माती सुद्धा मी नंतर त्या ह्याच्यामधनं विकत घेऊन टाकली आहे.
फक्त पाणी.
पण खडकाळ जमीन असून सुद्धा ह्यांना काहीच लागत नाही.
अच्छा.
फक्त वेळेवर पाणी जर आपण दिलं तरी सुद्धा हे अतिशय चांगल्या पद्धतीने यांची वाढ होते. आणि हे उदाहरण आहे, मला शेतीमधला तसं काही अनुभव नव्हता, मी पहिल्यांदा याच्यात पडलो आणि यश होत येत गेलं.
आणि कसं आहे, फळबाग एकदा म्हणजे एकदा तुम्ही आंब्याचे झाडं लावली तर म्हणतात ना, म्हणजे वडिलांनी लावल्यानंतर आपले नातू देखील खातात ते, इतकं ते पुढच्या पिढीपर्यंत.
नाही बघा, आता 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 तो काही काळ तसा राहिला नाही.
हो
आता आंब्याच्या लागवडीमध्ये सुद्धा इतक्या व्हरायटी आलेल्या आहेत.
हो.
म्हणजे आता कलम पद्धतीमुळं झाडं आता पूर्वीसारखे फार मोठे असे भव्य दिव्य सुद्धा झाडं आता राहिले नाहीत. पण आता नवीन तंत्रज्ञान इतकं आलं ह्याच्यामध्ये की आत्ताच्या आपण लावलेल्या झाडाचे फळं आता मी स्वतः खातोय, मी लावलेत आणि मी खातोय, माझी मुलं खाणार आहेत. त्याच्यामुळं तो काळ आता कुठेतरी हे गेलेला आहे, विज्ञान खूप पुढे गेलंय. आपण फक्त त्याचा योग्यरित्या वापर करत नाही, हे आपलं दुर्दैव आहे.
आता याचं मार्केटिंग जर केलं तुम्ही, समजा वर्ष 2 वर्षानंतर फळं जर लागली तर एक विकसित जात म्हणून हे पुढे केशर आंब्याची येणार आहे तुमची, तर त्याबद्दल काय तुम्हाला म्हणायचं?
होय. नाही बघा, आता 2 वर्षच झालेत तरी सुद्धा लातूरमधले अनेक बागवान हे आत्तापासून बुकिंग करतायत की भाऊ हे तुमचे सगळे झाडं आम्ही बघतो आणि त्याचं फळ जे आहे ते आम्हाला ते आत्ताच ठरवून द्या.
बापरे.
आपण ते दिलं नाही, पण नक्कीच ह्यातनं चांगलं उत्पन्न होणार आहे. आणि बघा, उत्पन्नाहीपेक्षा मी तुम्हाला खरं सांगतो, मी इकडं आलो ना, मला काही शेतीमधलं हे नव्हतं, पण लातूरमध्ये राजकीय जीवनात किंवा आपापल्या व्यवसायात व्यापामध्ये असताना इथं आल्यानंतर एक वेगळं समाधान आहे. म्हणजे ते कितीही पैसे दिले तर ते समाधान कुठं मिळणार नाही आणि त्या समाधानाची किंमत आपण पैशात करू शकत नाही. त्यामुळे तो एक वेगळा माझ्यासाठी आनंद आहे. सहपरिवार मी अनेकदा इथे येतो आणि इथे एक दिवस घालवतो पूर्ण, इथंच जेवण करणे, इथंच ह्या सगळ्या आपल्या ह्या आंब्यांनाच, ह्या सगळ्यांनाच आपला मित्र बनवणे आणि ह्यांच्यासोबतच दिवस काढणे, असं सुद्धा अनेक वेळा करतो. आणि माझं असं मत आहे की त्या धावत्या आपल्या जीवनामध्ये शेतीची बरोबरी कुठंच होणार नाही. असा जर शेतीमध्ये आपण रमलो तर आपलं आयुष्य सुद्धा निश्चितपणाने वाढल्याशिवाय राहणार नाही, आपण निरोगी होणार ही सुद्धा मला खात्री आहे.
आता <clears throat> पारंपरिक पद्धतीने जी शेती करतात शेतकरी, त्या शेतकऱ्यांना तुम्ही काय आवाहन करणार आहात?
नाही, माझी एकच त्यांना विनंती असणार आहे. बघा, मी खूप लहान आहे, मी असा त्यांना काही मार्गदर्शन करावं इतका मी मोठा नाही, कारण खूप वर्षापासनं आता आमच्या आजोबापासनं सगळी लोक खूप कष्ट करतात. शेतकरीच्या कष्टाला खरं म्हणजे तोडच नाही. तो इतकी मेहनत करतो, पण दुर्दैवानं तो त्याला त्याचा योग्य मोबदला मिळत नाही, त्याची आर्थिक स्थिती सुधारत नाही, असं चित्र आपल्याला बघायला मिळतंय. माझं शेतकरी बांधवांना एकच विनंती असणार आहे की आपण जेवढे कष्ट करताय त्यासोबतच त्याला विज्ञानाची जोड करणं गरजेचं आहे. आपण नवीन नवीन जे तंत्रज्ञान आता शेतीमध्ये आलेलं आहे त्याचा वापर करणं खूप गरजेचं आहे. अनेक गोष्टी आहेत शासनाने, म्हणजे मी असं म्हणेन की इथं मी विहीर घेतली पाण्याच्या व्यवस्थेसाठी, त्या विहिरीसाठी सुद्धा शासनाची योजना आहे. मी ह्याला तार कंपाऊंड केलंय, त्याच्यासाठी सुद्धा शासनाची योजना आहे. हे पूर्ण शहर ह्या क्षेत्रामध्ये मी पाईपलाईन केली आहे, त्याला सुद्धा शासनाचं अनुदान आहे. ह्या ठिबकच्या योजनेसाठी ठिबकसाठी सुद्धा शासनाचं अनुदान आहे. आपण स्प्रिंकलर म्हणतो, ज्या ज्या माध्यमातून आपण ह्या सगळ्या शेतीला पाणी द्यायचं काम करतो, पाण्याची बचत करतो, ते स्प्रिंकलर सुद्धा आज शासनाकडनं त्याला सुद्धा 60% 70% सबसिडी आहे.
सोलारचं पण आहे ना मुख्यमंत्री सहायता.
आपण सोलारचा सुद्धा आता मी प्रस्ताव दिलेला आहे, म्हणजे तो सुद्धा मला 32,075 रुपये भरण्याचे त्यांचं मेसेज सुद्धा आलाय. म्हणजे भविष्यामध्ये तुम्हाला हे सोलार दिसेल. म्हणजे शेतकऱ्यांनी जर असं काही नवीन करता आलं तर त्याच्यासाठी प्रयत्न करावा. पारंपरिक शेती तर झालीच पाहिजे, पण त्यासोबत नवीन काही करता येईल का, त्यात झाडांची वाढ करता येईल का, फळबाग करता येईल का, ह्यासाठी सगळ्यांनी थोडंसं पुढे यावं असं मला वाटतंय.
धन्यवाद.
हे आता पेरूचं झाड आहे.
कोणता पेरू आहे हा?
हा ते नवीन
बरं, नवीन व्हरायटी आहे एकदम.
नवीन व्हरायटी आहे, गोल्ड काहीतरी त्याचं नाव आहे आणि खूप छान असं मोठा पेरू ह्याला लागतो.
गवा. वा. समोरच्या शिवारामध्ये तूर पण दिसते, ते जरा आपण दाखवू प्रेक्षकांना जरा.
होय,
कोणती तूर आहे ती?
ही लाल तूर आहे.
अच्छा,
आता इथं तूर आणि सोयाबीन हे दोन्ही एकत्र पीक आपण घेतलं होतं.
आंतरपीक.
हा, सोयाबीन निघालं आणि आता तूर आहे.
विहीर किती फूट पाणी आहे आता विहिरीला?
विहिरीमध्ये आपली 50 फूट विहीर आहे आणि सुदैवाने ह्या वेळेला पाऊसही चांगला आहे आणि त्याच्यामुळं जवळपास खालून 30 फूट जवळपास पाण्याने भरलेली विहीर आहे आता.
बरं, हा, वा. म्हणजे रब्बी हंगाम पूर्ण हे भिजवला जाईल पाण्यात.
हो हो हो.
हां, हे तूर आहे आता. ही म्हणजे कशी एकरी ह्याच्यात लावलेली आहे का, कसे केले तुम्ही?
आता हे हे आता आपण पलीकडचा जो वावर आहे इथं तूर आणि त्याच्यामध्ये सोयाबीनचं पीक होतं.
अच्छा.
सोयाबीन निघालं आणि आता तूर आहे, अतिशय चांगली भरली आहे तूर.
शेंगाने लगडले होऊन एकदम वाकलेले आहेत झाडं.
हो, तूर असे आपल्याला दिसते ना ते, म्हणजे खूप चांगली तूर आहे ह्या वेळेला.
बर. हे किती एकर आहे तूर ही?
हे इकडचं 2 एकरचा आपला प्लॉट आहे हा 2 एकर, त्याच्यामध्ये आपण तूर आणि सोयाबीनचं पीक घेतलेलं आहे.
अच्छा. सोयाबीन किती आलं तुम्हाला यार?
सोयाबीन इथं मला 30 कट्टे सोयाबीन झालं.
वा
अजून ते घातलं नाही, आता इथे शेडवरच ठेवलंय, पण चांगलं झालं. म्हणजे 30 कट्टे म्हणलं तरी आपण एक 20 क्विंटल उत्पन्न सोयाबीनचं झालं.
वा.
आणि आता म्हणतात, मला त्यातलं फारसं नाही, पण आता लाख 1.5 लाखाची तूर होईल असं म्हणतात सगळे, होईल.
नाही, चांगलं आहे, चांगलं आहे. आणखी काय आता भविष्यात तुम्हाला काय करायचं असं राहून गेलं असं वाटतं शेतामध्ये? काय स्वप्न आहे तुमचं?
नाही, शेतीमध्ये करेल तेवढं कमीच आहे, पण ह्याच्याही पेक्षा चांगलं आणखी माझ्या डोक्यात आहे की आता भविष्यामध्ये ह्या शेतीसोबतच दुधाचे काही इथं करता आलं, गाई आणि म्हैस ठेवून किमान घरच्या पुरतं तरी दूध अशा पद्धतीचं करता आलं तर माझा तो एक प्रयत्न असणार आहे. बाकी भाजीपाला इकडे आपण बघू शकता, इथं मिरची, वांगे, भेंडी, कांदा, लसूण हे सगळे भाजीपाला आपण इथे आता लावलेला आहे.
वा. आता रवी, मुलाखतीच्या शेवटच्या भागाकडे जात असताना एक तुम्हाला एक <clears throat> अवघड प्रश्न विचारणार आहे मी, कारण राजकारणामध्ये तो तुमच्यासारखा निष्ठावान कार्यकर्ता अभावाने सापडतो, जे जबाबदारी दिली ते प्रामाणिकपणे करणं. पण मध्ये मध्ये बोलता बोलता तुमच्या तोंडातून एक असं वाक्य निघालं आम्ही गाडीमध्ये बसताना की राजकारणाचा आता उभं आलाय असं म्हणत आहात तुम्ही, आणि हे राजकारण सगळं सोडून द्यावून आता आपल्या शेतीकडे व्यवसायाकडे लक्ष देऊन एक वेगळा हे सुरू करावं असं तुमच्या डोक्यात आहे, तर त्याच्याबद्दल काय तुम्हाला सांगायचं?
नाही बघा, सुदैवानं मी शेतीत रमलोय का? नक्कीच रमलोय, पण दुर्दैवानं राजकीय क्षेत्रामध्ये सुद्धा इतकी घाण होत चालली आहे, ते बघून अक्षरशः वाईट वाटतंय. म्हणजे आम्ही निवडून आलेलो आहे, आम्ही निवडून यायचो, आम्ही तो काळ बघितलाय की मतदार सुद्धा इतके स्वच्छ असायचे की चांगला माणूस बघून लोक निवडून द्यायचे. पण दुर्दैवानं आता थोडासा काळ बदलत चाललाय, पैशावरती दारूवरती जे मतदान व्हायला लागले ना, त्याच्यामुळं आपण राजकारणात राहायचं का नाही हा खरा प्रश्न पडायला लागलाय. म्हणजे चांगल्या माणसाचं हे काम आहे का नाही, खरंच मला हा प्रश्न पडायला लागला. म्हणून मी जास्तीचा वेळ इकडे शेतीकडेच देण्याचा प्रयत्न करतोय. राजकारण सोडलंय असं नाही, राजकारणात आहे, पण ज्या दिशेनं चाललंय ते थोडंसं वाईट वाटतंय, मनाला वेदना देणार आहे.
<laughs> पण जास्तीत जास्त लक्ष ते त्याला बघून ना थोडं वाईट. कारण काय, तुम्ही शिक्षकाचा मुलगा असल्यामुळं तुम्हाला एक वेगळ्या संस्कारात तुम्ही घडलेला आहात. आई शिक्षिका, वडील शिक्षक, आई बहीण शिक्षिका, त्यामुळं तुम्ही खरं म्हणजे राजकारणामध्ये कसं काय पडलात हा लोकांना प्रश्नच आहे. तर तुम्हाला प्रामाणिकपणे स्वच्छ कारभार, भ्रष्टाचार हा विरहित कारभार असा करावा असा स्वभाव आहे तुमचा.
होय.
तर एकंदर तुम्ही वाटचाल बघितली एकंदर राजकारणाची, म्हणजे आता नुकतीच संपलेली विधानसभा निवडणूक असेल, त्याच्यापूर्वीच 5-6 महिन्यापूर्वी जी लोकसभेची निवडणूक संपलेली होती, तर त्याच्याबद्दल तुम्हाला काय म्हणायचं आहे?
तर बघा, लोकसभेची निवडणूक लातूरची जागा आपण हरली किंवा विद्यमान खासदार हरले.
हो.
बघा, तेव्हाही मला दुःख झालं की त्या पूर्वीचा काळ जर आठवला ना, तर पूर्वी खासदार कोण होते हे लोकांना माहीत सुद्धा नसायचे. परंतु मागच्या 5 वर्षामध्ये शृंगारेंनी चांगली कामही केली, लातूरसाठी अनेक प्रोजेक्ट्स आणले, रेल्वे बोगी कारखाना असेल, रेल्वेचा विस्तार असेल, प्रत्येक गावागावापर्यंत पोहोचण्याचं काम त्या खासदारांनी केलं. पण दुर्दैवानं निवडणूक ज्या वेळेला आली त्यावेळेला आम्ही त्या खासदाराचं कामच विसरलो. आम्ही म्हणजे लातूरकर किंवा मतदार, ते काम विसरलो आणि ती निवडणूक ही केवळ जातीवर आधारित झाली असं माझं स्वतःचं मत आहे.
हो हो. आणि निरेटिव्ह हे झालं तर फेक नेरेटिव्ह
आणि फेक नेरेटिव्ह जो समोरच्यांनी पसरवला तेवढ्याच एका मुद्द्यावरती निवडणूक त्या तिथंच फिरत राहिली आणि त्यात पराभव झाला.
फिरली.
हे झालं लोकसभेचं. माझं असं मत आहे, ते पक्ष कोणताही असो, चांगली माणसं हे निवडून गेली पाहिजेत. त्यांनी आपला जिल्ह्याचा, विधानसभा क्षेत्राचा त्यांनी आपलं प्रतिनिधित्व केलं पाहिजे. ते चांगली माणसं गेली पाहिजेत, ज्यांना आपल्या मतदारसंघावर प्रेम असलं पाहिजे, लोकांची काळजी असली पाहिजे. दुर्दैवानं आपण कालची विधानसभा पाहिली, म्हणजे 15 वर्ष जे लातूरचं नेतृत्व करतायत.
हो हो.
आता बघा, म्हणजे त्या निवडणुकीत ते बोलण्याचे मुद्दे झाले. 15 वर्षात त्यांनी लातूरसाठी काय केलं तर काहीच उत्तर नाही. आणि मग अशाही परिस्थितीमध्ये कालच्या निवडणुकीमध्ये पुन्हा तेच पैसे आणि दारूच्या अमाप वापर झाला आणि त्यातनं तो विजय काय म्हणता येईल त्याला, तो ढकलपास ज्याला म्हणू आपण,
नैतिकतेला दृष्टी नाही तो विजय, हो.
तो विजय त्यांनी मिळवला. आणि मग हे पाहिल्यानंतर कुठंतरी वाटतं की राजकारण आता कुठंतरी वाईट दिशेला आहे. बघा, आता त्याच्यात पुढे जायचंय आणखी राजकारणात, तर मग आम्हाला ते हातखंडे वापरावं लागतील, पण तो माझ्यावर संस्कार नाही.
हो हो. <laughs>
आपण ते दारू किंवा पैसे वाटून मतदान घेणं ही संकल्पनाच मला मान्य नाही. त्याच्यामुळं मग कधी कधी वाटते की आपणच त्यातनं थोडंसं बाजूला झालेलं बरं राहील.
बाजूला हो.
वा, कारण एकंदर तुमचा हा स्वभाव लक्षात घेता तुम्ही शेतीमध्ये चांगले रमाल असं आम्हाला वाटतं आणि तुमच्या या नवीन इनिंगला आमच्या शुभेच्छा आहेतच. आणि तुम्ही जे जे शेतीमध्ये प्रयोग कराल त्या प्रेक्षकांपर्यंत नेण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करू. आणि माध्यम या यूट्यूब चॅनलला तुम्ही तुमचे अनुभव शेअर केले, तुमच्या शेतीबद्दलचे काही प्रयोग दाखवले, याबद्दल माध्यम समूहातर्फे मी तुमचा मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद. तुमचंही मी मनापासनं खरं म्हणजे अभिनंदन करतो, आभार मानतो, कारण मी तुमच्या यूट्यूब चॅनलच्या सगळ्या तुमच्या बातम्या मी बघत असतो, आवर्जून बघतो. त्यातनं नक्की काही लोकांना त्यातनं प्रेरणा मिळेल, लोकांना काही नवं करता येईल असाही तुमचा प्रयत्न असतो. आणि राजकीय याच्यामध्ये सुद्धा जे सत्य आहे ते दाखवण्याचाही तुम्ही प्रामाणिक प्रयत्न करताय. तुमचंही खूप खूप अभिनंदन आणि तुम्हालाही खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद रवी.
चला.
मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास Madhyam Vrutt या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. मी gopalkulkarni, Madhyam Vrutt सेवा. धन्यवाद.